आम्ही निघतोय आपल्याकडे येण्यासाठी, आम्ही निघतोय आपल्याकडे येण्यासाठी व आपणास आशीर्वाद देण्यासाठी. तुम्ही तयार आहात ना सेवा केंद्रात गुरुचरित्र पारायण करण्यासाठी? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आता पारायण हे चालूच आहे, परंतु ज्यांना आणि काही जणांना पारायण करायची इच्छा असेल ते आणि पण केंद्रात जाऊन पारायण करू शकता. पारायण हे 5 दिवसाचं असतं, 7 दिवसाचं असतं किंवा एका दिवसात पण काही काही जण पारायण हे कंप्लीट करू शकता. एवढी पण शक्ती काही जणात असते, ती जेवढ्या विश्वासानं एक दिवसाचं पण पारायण हे करतात. तर काही जणांच्या मनात प्रश्न असतो की मी पारायण करते, मग गुरुचरित्र पारायण करताना खूप असे नियम असतात, काय खावं काय खाऊ नये. तर गुरुचरित्र पारायण करताना एकच धान्य खावे का, सूतक आलं तर काय करावं, मासिक धर्म आला तर काय करावं. तर तुम्हाला आज मी सांगणार आहे कोणत्या गोष्टी करायच्या किंवा कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत. तर एवढं सांगणार आहे की तुम्ही ह्या गोष्टी जर केल्या तर महाराज तुम्हाला एवढं देतील की महाराजांना तुम्हाला काही मागायची गरज नाही. महाराज तुम्हाला मागण्या अगोदरच एवढं देतील की तुम्हाला महाराजाकडं काहीही करायची गरज नाही. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. तुमच्यात मनात आले ना तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे, मग तुम्ही समजून जा ना की तुमच्यावर महाराजांची कृपा आहे. कारण गुरुचरित्र पारायण करायचा विचार जरी मनात आला तर आपण भाग्यवान आहोत. कारण कोणीही गुरुचरित्र पारायण करत नाही. कारण गुरुचरित्र पारायण केलं तर आपल्यासारखं भाग्यवान कोणीही नाही. असं म्हणतात की आयुष्यात आपण आलात ना तर एकदा तरी गुरुचरित्र पारायण नक्कीच करा. गुरुचरित्रातील प्रत्येक ओळीतील शब्द हा आपल्याला महाराजापर्यंत नेतो. आपण जे काही करतो किंवा करत आहोत ते आपण करत नाही, तर ते महाराज आपल्याकडून करून घेत आहेत. त्यामुळे तुम्ही विश्वास आणि श्रद्धेनं गुरुचरित्र पारायण हे नक्कीच करा. तर तुम्ही काय करायचं, तुम्ही कुठल्याही नियमाला घाबरायचं नाही. कारण असं आहे, तुम्ही फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवा, तुमचं कोणीही वाकडं करू शकत नाही. कुठलाही गुरु असं म्हणत नाही की तुम्ही काय खा किंवा काय खाऊ नको. कुठलाही देव म्हणत नाही की मला पंचपक्वान्न खायला आण किंवा ह्याच रंगाची फुलं तुम्ही मला वाहा, या रंगाचा नैवेद्य दाखवा, या रंगाचे कपडे घाला. देवाला काही घेणं देणं नाही. देव फक्त हा भावाचा भुकेला आहे. आपण करतो ना ते फक्त ह्याचं बघून त्याचं बघून करतो. त्यामुळं आपल्याला फक्त भाव महत्त्वाचा पाहिजे, देवाला दुसरं काही घेणं देणं नाही. सांगायचं झालं तर काय, तर काही जण 24 तास सोवळ्या ओवळ्यात राहून नियम पाळून दिवसाचे 24 रात्र, दिवसाचे रात्रंदिवस गुरुचरित्र पारायण करतात, परंतु त्यांच्या मनात लोकांबद्दल वाईट विचार असतात.
आता लोकांबद्दल वाईट विचार असतात, मग त्या नियम पाळून काय उपयोग? एवढं तुम्ही सोवळ्या ओवळ्यात राहतात, मग नियम पाळतात, मग तुम्ही लोकांबद्दल जर वाईट विचार करत असताल तर काय उपयोग आहे? देव ह्याने पावेल का? तर नाही, ह्यानं देव पावणार नाही. तुम्ही समजा एखादा नियम नका ना करू, परंतु श्रद्धेनं आणि विश्वासाने सेवा करा, महाराजांना शरण जा, मग बघा 100% महाराज तुम्हाला आशीर्वाद देतील. तर पारायण करायचं म्हणजे काय? तर पारायण करायचं म्हणजे महाराजांच्या आपल्याला सानिध्यात जायचे, महाराजांना आपल्याला आतर्कतेने हाक मारायची आणि जेवढे आतर्कतेने तुम्ही महाराजांना हाक मारू तेवढ्याच विश्वासाने महाराज आपल्याकडे धावून येतील. तो विश्वास आपल्या मनात असायला हवा. प्रथम तुम्ही विश्वास आणि श्रद्धेनं पारायण करायला बसा, भीती सोडा, मग बघा सर्व गोष्टी तुम्ही महाराजांवर सोडा आणि एखादा नियम नाही पाळला तरीही काही हरकत नाही, महाराज तुमच्या हाकेला नक्कीच धावतील. तर कुठले नियम आहेत ते आपण पाहूया. तर पहिला नियम आहे तामसिक पदार्थ. तामसिक पदार्थामध्ये आहे कांदा लसूण विरहित पदार्थ तुम्ही खाऊ नका असं सांगितलं जातं. दुसरा म्हणजे मांसाहार करायचा नाही. ब्रह्मचर्याचं 7 दिवस हे तर आपल्याला पालन करायचं असतं. नंतर म्हणजे मासिक धर्मात आपल्याला गुरुचरित्र पारायण करता येत नाही. सुतक विटाळ असेल तर तुम्ही गुरुचरित्र पारायण करू नका. हेच फक्त काही सोपे नियम आहेत. आपल्याला गुरुमाऊलीने फक्त सोपेच नियम दिलेत, त्यामुळे तुम्ही गुरुचरित्र पारायण करायला नक्कीच बसा. काय म्हणतात की एक धान्य खावे का? तर काही नाही, तुम्ही काहीही खाऊ शकता, फक्त हे आता सांगितले तेवढं सोडून तुम्ही काही खाऊ शकता. अहो कधीही कुठलाही देव कुणाचंही वाईट करत नसतो, तर वाईट हे फक्त आपल्या कर्माने होत असतं. आपलं कर्म आहे ना ते आपलं वाईट करतं आणि आपलं वाईट होत असताना आपला गुरु आपला देव आहे ना त्या वाईट मार्गातून आपल्याला बाहेर घेत असतो. त्यामुळं त्यांना पूर्ण श्रद्धेनं आणि विश्वासानं त्यांच्यावर हाक ठेवा, म्हणजे त्यांच्यावर विश्वास ठेवा. बघा तुम्हाला ते नक्कीच त्या मार्गातून बाहेर काढतील. तुम्ही असं म्हणा की महाराज तुम्ही माझे आई वडील आहात, महाराज तुम्ही माझे बंधू आहात, तुम्ही माझे सखा आहात, महाराज तुम्ही माझं सर्व काही आहात. मी तुम्हाला ओरडते, तुमच्यावर रागवते, तर तुम्ही मला तेवढ्याच प्रेमानंही मी तुम्हाला माझ्या जवळ घेते. तर माझ्याकडून या पारायण काळात नकळत कळत काही जे चुका झाल्यात त्याबद्दल मला माफी करा. ह्या चुका मी पुन्हा होणार नाही अशी सद्बुद्धी तुम्ही मला द्या आणि जी काही मी सेवा करते ती मी ही सेवा मला माझ्या मनापासून होऊ द्या असा आशीर्वाद मला द्या. अशी विनंती तुम्ही महाराजांना करा की माझ्याकडून हे सेवा तुम्ही करून घ्या.
तर अशी विनंती करा. तर बघा, तुमचं महाराज कुठलंही कितीही मोठं काम असू द्या, ते नक्कीच पूर्ण करतील. तुम्ही फक्त महाराजांना विनंती करायची. इथं विनंती का सांगितली तुम्हाला, कारण तुम्ही महाराजांवर ओरडून ओरडून म्हणता किंवा महाराजांना मोठ्यानं सांगता मला हेच पाहिजे तेच पाहिजे, तर असं करू नका. महाराजांना जर ओरडून तुमची जर कामं होत असतील तर आपण आपल्या मुलाला मारलं तर ते अभ्यास करतात का? नाही ना. मग तुम्ही पण त्या मुलाला म्हणावं लागतं, अरे बाबा, अरे दादा, तू असं कर, तू अभ्यास केल्यानं मोठा साहेब होशील. म्हणजे असं जर सांगितलं तर ते मूलसुद्धा आपलं ऐकतं. मग तुम्ही बघा ना, त्याला एवढीशा लहान मुलाला एवढं कळतं म्हणल्यावर तुम्ही देवाला का ओरडता? देवाला तुम्ही विनंती करा, प्रार्थना करा की जी काही मी करणार आहे त्या सेवेत त्याचं फळ तुम्ही मला नक्कीच द्या. तर सांगायचं झालं तर तुम्हाला जे काही नियम पाळता येत असतील ते तुम्ही नियम पाळू शकता. तुमच्याच्याने पाळणं होत असेल तर तुम्ही पाळू शकता. श्रद्धेनं आणि विश्वासाने तुम्ही पारायण करा. रात्री फरशीवर झोपायचं का? तर मी म्हणते फरशीवर झोपायचं नसतं, ते खाली चटईवर टाकायची, सतरंजी टाकायची, त्यावर तुम्ही झोपू शकता. काही जणांना मणक्याचे त्रास असतात तर त्यांनी गादी हातरून खाली झोपलं तरीही काही हरकत नाही. पारायण काळात उपवास नाही केला तरीही चालेल, फक्त पारायण काळात तुम्ही सात्विक भोजन हे करायचं असतं. पारायण काळात कधीही चालू करू शकता पारायण. तुम्ही असं म्हणतात की कधीही पारायण केलं तरीही चालतं, फक्त 12 ते 12:30 यावेळेस वाचन फक्त करायचं नसतं, बाकी काय नाही. तुम्ही कर्म चांगलं ठेवा आणि महाराज जे काय मार्ग दाखवताल त्या मार्गानं तुम्ही जाण्याचा प्रयत्न करा, कारण महाराज आपल्या भक्तांचं कधीही वाईट होत नाहीत. तुम्ही महाराजांना म्हणा, महाराज तुम्हीच माझ्या जीवनाचे शिल्पकार आहात, तुम्हाला जसं घडवायचे तसंच तुम्ही घडवू शकता, मी फक्त तुमचं बोट धरले, तुम्ही मला मार्ग दाखवा. बघा नक्कीच चांगलं होईल. आणि बाकी काय तर कर्म चांगलं ठेवा, कोणाचंही वाईट विचार करू नका. आणि सांगायचं झालं तर तुम्ही ह्या सेवा मार्गात आलात तर नक्कीच तुमच्या डोक्यात जे काही लोकांबद्दल वाईट विचार असतात ते आपोआप निघून जातात, कारण या मार्गात एवढी ताकद आहे की तुम्ही कुणाचंही वाईट विचार करू शकत नाहीत. त्यामुळं पारायण करताना सात्विक भोजन घ्या. नंतर सांगायचं झालं तर कोणाबद्दलही वाईट विचार करू नका आणि पारायण काळात जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा श्रद्धेनं आणि विश्वासानं करा. बाकी कुठलेही नियम काही पाळायची गरज नाही. फक्त तुम्ही हे नियम म्हणतात ना ते बाजूला ठेवा आणि विश्वासानं पारायण हे नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.